shreeswamisamsrth. नमस्कार मंडळी, आपण सकाळी उठताच काही अशा गोष्टी आहे की ज्या बघू नये. अशा कोणत्या गोष्टी आहे की ज्या चुकूनही बघू नये? जर आपण बघितल्याच तर आपला दिवस नक्कीच खराब जातो. त्या दिवसामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडतात की ज्या आपल्याला अजिबात आवडत नाही आणि मग आपण त्या गोष्टींना दोष देत बसतो की सकाळी हे बघितलं म्हणूनच माझ्या आयुष्यामध्ये हे घडलं. तर नेमक्या अशा कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या गोष्टी आहेत की ज्या सकाळी उठताच आपण बघायला नाही पाहिजे किंवा आपल्यासमोर यायला नकोत, तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. प्रत्येकालाच आपली सकाळ जी आहे ती आनंदी जावी, प्रसन्न जावी असं वाटतं. याचं कारण म्हणजे जर दिवसाची सुरुवात चांगली झाली तर संपूर्ण दिवससुद्धा चांगला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार सकाळी काही गोष्टी दिसणं अशुभसुद्धा मानलं जातं. सकाळ सकाळी या गोष्टी दिसल्या तर आपला संपूर्ण दिवस जो आहे, संपूर्ण दिवसावरती त्याचा परिणाम होतो, संपूर्ण दिवस जो आहे तो खराब जातो. तर या वस्तू नेमक्या कोणत्या? तर सर्वात पहिली गोष्ट जी आहे ते सकाळी बंद घड्याळ बघणं. सकाळी उठताच कधीही बंद घड्याळाकडे आपण पाहू नये. बंद घड्याळ पाहिल्याने संपूर्ण दिवस आपला खराब जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात बंद घड्याळ कधीच ठेवू नये. बंद घड्याळ ठेवणं हे एक प्रकारे अशुभतेचं लक्षणसुद्धा मानलं जातं आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये कधी बंद घड्याळ ठेवत नाही. भिंतीवरचं घड्याळ जे आहे तर ते आपण सकाळी उठलो आणि जर ते बंद पडलेलं असेल तेच आपण बघितलं तर आपला दिवस खराब जातो. आणि म्हणूनच आपण एकही दिवस आपल्या घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ लावून ठेवत नाही. जरी घड्याळाचं सेल संपलेलं असलं तरीसुद्धा हे घड्याळ कुणाच्या दृष्टीस पडू नये असं आपण ठेवतो आणि मग सेल आणून लावल्यानंतर ते पुन्हा आपण भिंतीवरती लावू शकतो. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे आरसा पाहू नका. बऱ्याच जणींना अशी सवय असते की उठल्यानंतर लगेच आरशात जायचं, आपण किती फ्रेश आहोत हे बघायचं. पण रात्रीचं सुद्धा आपल्याला सांगितलं जातं की तुमच्या जिथे तुम्ही झोपता तर अगदीच आपल्यासमोर आरसा यायला नको किंवा बेडवरती आपल्या बेडच्या शेजारी आपण आरशात दिसू अशा पद्धतीने आरसा नको. याला कारण पण तसंच आहे. आपल्यापैकी अनेक जण सकाळी उठताच आरसा बघतात. जर तुम्ही समोरच आरसा लावलेला असाल, तुम्ही बेडवरती झोपता आणि बेडच्या अगदी समोर एक्झॅक्ट आपण उठल्यानंतर आरसा असेल तर तो आपल्याला आपसुकच दिसतो. आपण ठरवलं नाही तरी पण आपण स्वतःला त्याच्यामध्ये बघतो. पण सकाळी उठताच कधीच आरसा बघू नये हे असं सांगितलं जातं. म्हणूनच आपण आपल्या बेडमध्ये आरसा जो आहे तो अगदी समोर ठेवत नाही. हे अशुभतेचं लक्षण मानलं जातं. सकाळी उठताच आरसा पाहिल्याने याचा संपूर्ण दिवसावरती परिणाम होतो. झोपेतून उठलेला चेहरा आरशात पाहिल्याने दिवसभर आळस येत राहतो असं म्हटलं जातं. मात्र तेच जर तुम्ही आपण फ्रेश होऊन जर आरशामध्ये पाहिलं तर पूर्ण दिवस जो आहे तो प्रसन्न, फ्रेश आणि उत्साहित जातो. आणि म्हणूनच सकाळी उठताच आपण आरसा बघू नका. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे खरकटी भांडी जी बऱ्याच महिलांच्या स्वयंपाकघरामध्ये राहत असतीलही किंवा बऱ्याच जणींच्याकडे नाही राहत, म्हणजे एकदा सवय लावली, चांगल्या सवयी लागायला खूप वेळ लागतो असं आपण म्हणतो, पण त्या सवयी जर लागल्या तर त्या कधीच तुटत नाही किंवा कधीच सुटत नाही. त्याच्यामुळे चांगल्या सवयी ज्या आहेत त्या नेहमी आपल्या स्वतःला लावून घेतल्या पाहिजे. रात्री धुवून जर आपण भांडी ठेवली नाही, बऱ्याच जणींना कंटाळा येतो, जेवण झालं की काम होत नाही, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे अत्यंत अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमानुसार सकाळी उठताच खरकटी भांडी कधीच पाहू नये, यामुळे आर्थिक समस्यांचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. यासाठी रात्री झोपायच्या आधीच भांडी धुवून घ्यावीत, यामुळे घरामध्ये भरभराटही येते, माता लक्ष्मी किंवा मग अन्नपूर्णा मातेचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतात. असं म्हणतात की आपल्या स्वयंपाकघरामध्ये सर्व देवी देवता जे आहे ते दिवसभरातून रात्रभरातून म्हणजे जे 24 तास असतात तर त्याच्यातून एकदा तरी ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये चक्कर मारून जातात. आता ते चक्कर मारून कधी जातात हे आपल्याला माहीत नाही, ते रात्रीच्या वेळी जाऊ शकतात, दिवसभरामध्ये कधीही जाऊ शकतात. आणि म्हणून खरकटी भांडी जी आहे ती जास्त वेळ आपल्या स्वयंपाकघरामध्ये पडून द्यायची नाहीत. असं नका करू की तुम्ही जॉबला वगैरे जाता, मग सकाळची भांडी तुम्ही संध्याकाळी घासता आणि संध्याकाळची भांडी दुसऱ्या दिवशी घासता, असं करू नका. याच्यामुळे आपल्या याच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतो, आर्थिक समस्यांचा सामनासुद्धा आपल्याला करावा लागतो. वास्तुशास्त्रामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी दिलेल्या आहेत किंवा सांगितलेल्या आहेत की ज्यांचा जर आपण अवलंब केला तर नक्कीच त्याचे शुभ परिणाम बघायला आपल्याला मिळतात. वास्तुशास्त्रामध्ये घर असेल, वास्तू असेल, संपत्ती, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत. या गोष्टींचं पालन करून केलं जर आपण तर त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळत असतात. याउलट जर तुम्ही हे पालन केलं नाही, याकडे दुर्लक्ष केलं तर वास्तुदोष लागण्याची शक्यता जास्त असते. यामुळे आपण या गोष्टी ज्या आहेत त्यांच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण अगदी छोट्या छोट्या चुकांमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जर दोष निर्माण होत असतील तर यांचा परिणाम खूप जास्त होतो. आपल्याला माहीत आहे की जेव्हा गरिबी यायला सुरुवात होते तेव्हा आपल्याला कुठून ना कुठून असं होत असतं की सारखं आपल्यावरती संकटच येतं, आपली संकटच दूर होत नाही. जर आपल्याकडून सुद्धा ह्या चुका होत असतील तर या चुका सुधारण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याचबरोबर आपण जेव्हा रोज घर साफ करतो तर रोज घर साफ करताना त्याच्यामध्ये जे पाणी घेतो घर पुसण्यासाठी, तर रोजच्या रोज त्याच्यामध्ये मोठं मीठ म्हणजे जाडं मीठ, हळद, गोमूत्र, कापूर या गोष्टी ज्या आहेत त्या टाकत जा. कारण तुम्ही जरी विश्वास ठेवत नसाल तरी निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती आपल्या बाजूला असेल आणि तिचा परिणाम आपल्यावरती खूप जास्त होतो. म्हणून आपण त्याचा परिणाम होऊ नये म्हणून आपल्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी वारंवार बाहेर बाहेर काढणं फार महत्त्वाचं असतं. म्हणून रोजच्या जे पाणी असतं आपलं फरशी पुसण्याचं तर त्याच्यामध्ये काही ना काही टाका, तुम्ही मीठ टाका, हळद टाका, गोमूत्र टाका. अशा काही गोष्टी आहेत की ज्या निगेटिव्हिटीपासून आपल्याला दूर ठेवू शकतात.
आपलं घर जितकं स्वच्छ असेल तितकीच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असते, ती घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे घर तर स्वच्छ ठेवाच, पण ते स्वच्छ करता करता हा छोटासा उपायसुद्धा करून बघा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि असे छोटे मोठे उपाय जर तुम्ही केले तर तुमचं आयुष्य असेल, आरोग्य असेल, तर या गोष्टींमध्ये तुम्हाला सुधारणा बघायला मिळेल. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला नॉर्मल वाटतात की या गोष्टींनी खरंच काही होऊ शकतं का, पण छोट्या छोट्या गोष्टींनीच खूप मोठ्या गोष्टी होतात हे आपल्याला माहीत आहे किंवा आपल्याला असं जाणवतं कधी कधी की तुम्ही जेव्हापासून शास्त्रानुसार सांगितलेले किंवा शास्त्राचे नियम पाळायला सुरुवात कराल तर त्याच्या काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये तुम्हाला त्याचे रिझल्टसुद्धा मिळायला लागतील. आणि म्हणूनच हे नियम पाळून जर आपण जगलो तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.